नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे सिरीजमधील NTPC 2019 दुसरा पेपर बघणार आहोत, जो 9/5/2022 रोजी झाला. तर बघूया प्रश्न पहिला, Red Earth and Pouring Rain या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे बघा विक्रम चंद, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, तर प्रश्न दुसरा काय म्हणतं, खालीलपैकी कोणत्या नदीला तिबेटमध्ये यारलुंग सांगपो असे म्हणतात? तर बघा तिबेटमध्ये ब्रह्मपुत्र या नदीला यारलुंग सांगपो असे म्हणतात. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर जियानलुइगी डोन्नारुमा हे कोण होते? हा करंटचा प्रश्न होता त्यावेळेस. तर ह्याचं योग्य उत्तर आहे खेळाडू, ते खेळाडू होते. त्यानंतर बघा ऋग्वेदामध्ये किती मंडले आहेत? हा सर्वांना इथं सोपा प्रश्न आहे. ऋग्वेदामध्ये 10 मंडले आहेत. त्यानंतर पाम जुमेरा हे बेट कोणत्या देशात आहे? बघा हा प्रश्न पर्यटनाच्या दृष्टीने आला होता. पाम जुमेरा हे बेट पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. ते UAE म्हणजेच संयुक्त अरब अमिरात या देशामध्ये आहे. त्यानंतर बघा प्रश्न सहावा, USBचे पूर्ण रूप काय? बघा कॉम्प्युटरवर 1 ते 2 क्वेश्चन RRB NTPC मध्ये येतात. तर USBचे पूर्ण रूप काय आहे? युनिव्हर्सल सिरियल बस, बरोबर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या उपग्रहाची कक्षा सूर्या समकालिक नाही? बरोबर आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मिटिओसॅट 11 हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रादिष्ट मुद्रा काय आहे? प्रादिष्ट मुद्रा काय आहे? तर बघा याचं योग्य उत्तर आहे ज्याचे कोणतेही आंतरिक मूल्य नसते ते म्हणजे प्रादिष्ट मुद्रा, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये फ्लॅट मनी असे म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे जे आहे ते. त्यानंतर FRBM ॲक्टचे पूर्ण नाव काय? बरोबर आहे. FRBM ॲक्टचे पूर्ण स्वरूप काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4, महत्त्वाचं लक्षात ठेवा, Fiscal Responsibility and Budget Management Act. वाटलं तर तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न वाटत असेल तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर भारताच्या कोणत्या शेजारी राष्ट्राचे क्षेत्रफळ सर्वात कमी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भूतान. भूटान आपले शेजारी देश आहे, त्याचं क्षेत्रफळ खूप कमी आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या वनस्पतीमध्ये रायझोबियम जीवाणूसोबत नायट्रोजन फिक्सेशन करत नाही? तर बघा नायट्रोजन फिक्सेशन रायझोबियम बॅक्टेरिया आहे, त्यासोबत डाळवर्गीय जेवढे जेवढे असतात, डाळवर्गीय पुन्हा जे लेग्युमिनस म्हणजे भुईमूग अशासारखे जे तेलवर्गीय असतात धान्य, कोणते डाळवर्गीय आणि तेलवर्गीय, हे रायझोबियम सोबत नायट्रोजन फिक्सेशन करतात, पण अंजीर हेही वनस्पती नायट्रोजन फिक्सेशन करत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, ते भारतीय तबला उस्ताद, संगीतकार, तालवादक आणि अभिनेता आहेत की ज्यांना 1988 मध्ये पद्मश्री तसेच 2002 मध्ये पद्मभूषण दिलेला आहे. अशी व्यक्ती कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उस्ताद झाकीर हुसेन. बरोबर आहे. ते तबला पण वाजवतात, ते संगीतकारही आहेत, ते तालवादकही आहेत, ते अभिनेता सुद्धा आहेत. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे डी ब्लॉकमध्ये नाही? तर हा आवर्त सारणीचा प्रश्न आहे बघा. तर यापैकी बघा फेरस म्हणजे आयर्न हे मूलद्रव्य, माफ करा या ठिकाणी प्रश्नामध्ये थोडा बदल आहे. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे डी ब्लॉकमध्ये आहे? डी ब्लॉकमध्ये आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बघा फेरस हे डी ब्लॉकमध्ये आहे. बाकीचे Na, Ca, Mg हे सर्व एस ब्लॉकमधील आहेत. त्यानंतर हुगळी नदी काठावर इंग्रजांनी पहिला व्यापारी कारखाना केव्हा स्थापन केला? बरोबर आहे. हुगळी नदीकाठी पहिला व्यापारी कारखाना इंग्रजांनी केव्हा स्थापन केला? तर तो 1651 साली. त्यानंतर बघा, लिंग व वय यांच्या आधारावर लोकसंख्येचे विभाजन दर्शविणाऱ्या आलेखाला काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे बघा जनसंख्या पिरॅमिड. काय? जनसंख्या पिरॅमिड. त्यानंतर बघा, स्कॅन्डिनेव्हिया हे सांस्कृतिक क्षेत्र आहे ते कोणत्या खंडात आहे? बघा स्कॅन्डिनेव्हिया हे क्षेत्र युरोप खंडात आहे, युरोप खंडात. त्यानंतर कलहनच्या राजतरंगिणी ग्रंथामध्ये कोणत्या राज्यावर राज्य करणाऱ्या राज्याचा संस्कृतमध्ये वर्णन केले आहे? तर योग्य उत्तर आहे दिल्ली. त्यानंतर गोवा हे राज्य भारताचे 25वे राज्य केव्हा बनले? बघा 1965 रोजी ते भारतामध्ये त्याचा सामील करून त्याला केंद्रशासित प्रदेश केलं होतं. तर ते राज्याचा दर्जा त्याला 30 मे 1987 रोजी देण्यात आला. त्यानंतर बघा 19 जून मध्ये तेलंगणा सरकारने मेडिसिन फ्रॉम the sky या योजनेसाठी कोणत्या ई कॉमर्स फर्मसोबत भागीदारी केली किंवा करार केला? त्याचं योग्य उत्तर आहे फ्लिपकार्ट. त्यानंतर बघा, सांची स्तूपमध्ये असे कोणते प्रतीक चिन्ह आहे की जे सारनाथ, बरं का, काय सारनाथमध्ये बुद्धांद्वारा दिल्या गेलेल्या प्रथम उपदेशाला वर्णित करते. म्हणजे बुद्धांनी जो सारनाथमध्ये पहिला उपदेश दिला होता त्याचं वर्णन किंवा त्याचं प्रतीक म्हणून काय आहे? तर ते आहे चक्र. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, कलम 182 कशाशी संबंधित आहे? कलम 182 कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे विधान परिषद सभापती, उपसभापती. दुसरा ऑप्शन आहे विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल, मंत्रिमंडळ. ह्याचं योग्य उत्तर आहे विधान परिषद सभापती व उपसभापती. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय आपल्या मुंबई येथे आहे. त्यानंतर सिद्धी धमाल नृत्य कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे? तर बघा, सिद्धी धमाल हे नृत्य गुजरात या राज्याशी संबंधित आहे, गुजरात या राज्याशी. त्यानंतर जानेवारी 2022 मध्ये मुख्य न्यायाधीश कोण होते सर्वोच्च न्यायालयाचे? तर त्याचं योग्य उत्तर आहे NV Ramana. NV रमन्नाच्या नंतर चंद्रचूड झाले, त्यानंतर आता सध्या आहेत संजीव खन्ना. त्यानंतर बघा, कलम 352 कशाशी संबंधित आहे? आपल्या सर्वांना माहिती आहे कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. त्यानंतर गांधी आयर्विन करार केव्हा झाला? गांधी आयर्विन करार हा 1931 साली झाला. त्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात अनुसूचित जातींची लोकसंख्या नाही, म्हणजे SC कॅटेगरीची लोकसंख्या नाही, तसं राज्य कोणतं आहे? तर ते आहे नागालँड. त्यानंतर एकाधिकार तथा प्रतिबंधात्मक व्यापार व्यवहार अधिनियम म्हणजेच MRTP कोणत्या वर्षी लागू झाला? तर याचं योग्य उत्तर आहे 1970. त्यानंतर बघा, एकूण खर्च, एकूण उत्पन्न व एकूण खर्च यांच्यातील डॅश डॅश हा फर्मचा नफा असतो. तर त्याचं उत्तर आहे बघा, एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न यांच्यामधील जो फरक असतो त्यालाच म्हणायचं अंतर, तर ते त्याचा एकूण नफा असतो, अंतर. त्यानंतर बघा, विख्यात गायिका MS Subbulakshmi यांचा जन्म कुठे झाला? तर तो मदुरै या ठिकाणी झाला. त्यानंतर खालीलपैकी कोणती नदी नेपाळमधून निघते? बघा, गंगा नदी भारतातच उगम पावते, सिंधू ही तिबेटमध्ये उगम पावते, ब्रह्मपुत्रा सुद्धा तिबेटमध्ये उगम पावते, फक्त राप्ती नदी ही नेपाळमधून उगम पावते. भारताने संसदीय प्रणाली कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आपल्याला माहिती आहे ब्रिटन या देशाकडून संसदीय प्रणाली घेतली. तर बाकीचे देश काय, अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्क घेतलेत, जपानकडून आपण काही घेतलेलं नाही, चीनकडं तर लोकशाही नावालाच आहे. त्यानंतर गरिबी रेखा ही संकल्पना मांडणारे पहिले राजकारणी कोण? तर ते आहेत दादाभाई नौरोजी. त्यानंतर भारताच्या राष्ट्रीय ऑर्केस्ट्राचं संस्थापक कोण आहेत किंवा त्याची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा उदय शंकर. त्यानंतर 2021मध्ये BBC Indian Sports Women of the Year 2021मध्ये life time achievement award कोणाला मिळाला? इथं प्रिंटिंग मिस्टेक झाली बघा, लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला मिळाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंजू बॉबी जॉर्ज. त्यानंतर पाणिनीचे संस्कृत व्याकरणावरील पुस्तक कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे अष्टाध्यायी. त्यानंतर सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कशात असते? तर ते असते लिंबूवर्गीय फळांमध्ये. त्यानंतर कोणार्क मंदिर केव्हा बांधले गेले? तर कोणार्क मंदिर बघा महत्त्वाचं आहे, ओडिसा राज्यामध्ये आहे कोणार्क मंदिर, तर ते 13व्या शतकामध्ये बांधले गेले. त्यानंतर आहे हेमिस गोमपा उत्सव कोणत्या जयंतीसाठी साजरा केला जातो? बघा, हेमिस हे लडाखमध्ये साजरा केला जातं. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पद्मसंभव यांच्या जयंतीसाठी हेमिस गोम्पा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर बघा, टाटा एअरलाइन्सचा शुभारंभ कोणत्या वर्षी झाला? तर जो प्राथमिक शुभारंभ होता तो 1932 साली झाला. धन्यवाद.